कुंकुमार्चन का करायचं असतं आणि त्याचे कसे नियम आहेत का?
कुंकुमार्चन जे आहे, कुंकुम हे जे आहे हे देवीला आवडणारी वस्तू आहे. हे आयुर्वेदिक आहे, कळलं का? आणि कुंकुमामध्ये काय होतं की सर्व तत्व अट्रॅक्ट करून घेण्याची आणि साठवण्याची शक्ती आहे. म्हणून कुंकुम जे आहे ह्याचं अर्चन केलं जातं. अर्चन का करतो आपण? श्रीसुक्तानी, तुम्ही आता पाहिलं असेल की आपण श्रीसुक्तानी अर्चन केलेलं आहे. श्रीसुक्तातले जे मंत्र आहेत हे ऋग्वेदातले ऋचा आहे. श्रीसुक्त हे ऋग्वेदातली ऋचा आहे. आनंद, कर्दम, चिखलीत, विश्रुत ह्या ऋषींनी काय केलेलं होतं, समुद्र मंथनाच्या वेळेला महालक्ष्मीचं जे रूप होतं, आदिशक्तीचं रूप, ते त्यांनी स्वतः पाहिलेलं होतं. आणि ते रूप पाहिल्यानंतर ज्यांना ज्यांना जी जशी दिसली, भावली, त्या पद्धतीने तिचं वर्णन त्यांनी त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि श्रीसुक्ताची जी फलश्रुती आहे याच्यामध्ये पण दिलेलं आहे की हे श्रीसुक्त म्हटल्यानंतर काय होईल, कारण माणूस आहोत आपण ना, आपल्याला कोणता तरी लाभ होतोय असं असेल तरच आपण कार्य करू, ठीक आहे नाही? आपण पार्टीला का जातो सांगा बरं? कारण आपल्याला तिथं माहिती आहे आपल्याला मेजवानी मिळणार आहे, बरोबर? तसं कुठलंही कार्य करण्यामध्ये त्याच्यानंतर पुढं काय हे आम्ही केलं समजा, ह्याच्यातून प्राप्त काय होणार आहे आम्हाला? कुठलीही गोष्ट प्राप्त जर होणार नसेल काही तर ते करण्यात काय अर्थ आहे का? नुसता वेळ वाया जाऊ शकतो तो, ठीक आहे नाही? त्यामुळं श्रीसूक्त का म्हणायचं तर याच्यामुळे तुम्हाला अष्टलक्ष्मी प्राप्त होतात असं सांगितलेलं आहे. अष्टलक्ष्मी प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला परमोच्च, तुम्ही स्वतः सिद्ध बनता असे. आणि ह्या षड्रिपूंवरती तुम्हाला ज्यावेळी विजय प्राप्त होतो त्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष परब्रह्मच बनता, तुम्ही प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूपच असता. हा लाभ आहे सगळ्यांना, जीवाला, प्रत्येक जीवाला आत्मोद्धार करून घेण्याचा अधिकार आहे. आणि जीवनाचं उद्दिष्टच काय तर परमात्म्याची प्राप्ती करून घेणे, म्हणजे काय, आपण स्वतः परमात्मा स्वरूप बनणं. आणि ते सगळं करण्यासाठी हे विविध उपचार आहेत. श्रीसुक्ताच्या मंत्रांनी कुंकुमार्चन केल्यामुळे काय होतं की श्रीसुक्तामधलं जे काही तत्व आहे ते सर्व तत्व जे आहे ते त्या कुंकुमामध्ये अट्रॅक्ट केलं जातं, साठवलं जातं. आणि ते ज्या वेळेला तुम्ही तुमच्या भाळी लावता त्यावेळेला काय होतं, तुम्हाला ते तत्व प्राप्त होतं. कारण स्पर्शानं सगळ्या गोष्टी प्राप्त होतात असं आहे. काही गोष्टी नजरेनं प्राप्त होत असतात. सद्गुरूची नजर ही कुर्माची नजर असं म्हटलं जातं की सद्गुरूच्या नजरेसमोर आला की आपल्याला ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी सगळ्या प्राप्त होतात. ठीक आहे. गंगा पापम शशी तापम दैनं च हरते कल्पतरू.
पापम तापम दैनम हे सगळं कशाचे सद्गुरू दर्शनात हे हरण होतं असं सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या उपमा दिलेल्या आहेत ह्या सद्गुरूंना दिल्या. त्याच्याही पलीकडचं तत्व म्हणजे सद्गुरू आहे. ते ज्यावेळा कृपा करतं त्यावेळा ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली तुमच्या बाजूला होत असतात. आणि ती उपासना म्हणजे ही उपासना आहे, शक्ती उपासना जी तीच आहे, त्यासाठीच करायची आपल्याला. मग कुंकुमार्चन आपण जे करत असतो हे कशासाठी, तर ते तत्व त्याच्यामध्ये साठलं जातं. आणि ते तत्व ज्यावेळा आपण आपल्या शरीराला लावू, हे कुंकुम जे ज्या ज्या स्त्रिया जे जे पुरुष लावतील त्यांना बाह्य विकार कोणतेही होणार नाहीत. म्हणजे काय, भूत प्रेत पिशाच यक्ष किन्नर गंधर्व निगेटिव्ह एनर्जी आहेत यांचे बाधकार त्यांना कुठलाही होणार नाही. हे अक्षय्य कुंकुम आहे, कळलं का? हे मंत्रांनी आहूत केलेलं जे आहे ते अक्षय्य कुंकुम आहे. आणि हेच कुंकुम आपण 5 ऑक्टोबरच्या कार्यक्रमामध्ये लोकांना पण जे जे भक्त त्या ठिकाणी येणार आहेत त्यांना तिथं आपण देणार आहोत.
सर्ववश्यं कुरु कुरु वीर्य देही देही गणेश्वर्यै नमः.
असं हे फार मोठं गोष्ट आहे की कुंकुमार्चन का करायचं, तर कुंकुमामध्ये सर्व तत्व जे आहे ते साठवली जातात, कळलं का? आणि हे म्हणूनच देवी देवतांना सुद्धा जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळा हळदी कुंकुम लावलं जातं. असं आहे. ते कुंकुम का लावायचं, कारण त्याच्यामध्ये सगळे तत्व आहे. ते कुंकुम किंवा तो जो गंध असतो तो आपण आपल्या परत भाळी लावत असतो. म्हणून कुंकुमार्चन अतिशय महत्त्वाचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.